common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
जोयदा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे वर्ष 2009-10 किंवा 2010-11 या वर्षात मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अपूर्ण बांधकाम करून संपूर्ण निधी हडप झालेल्या अंगणवाडी इमारतीची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करून निधी वसूल करा, अशी मागणी बिरसा फायटर शिरपूर शाखा संघटनेकडून गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तालुकाध्यक्ष नरेंद्र पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सचिव शरद पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. जोयदा येथील पडक्या व अपूर्ण अंगणवाडी इमारतीची चौकशी कर म्हणून काही तक्रारदारांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे, जिल्हाधिकारी धुळे, सभापती महिला व बाल विकास धुळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे, कार्यकारी अभियंता, उत्तर विभाग धुळे यांना निवेदन दिले आहेत. परंतु पडक्या इमारतीची चौकशी करण्यास प्रशासनाकडून टाळाटाळ केली जात आहे. जोयदा या गावात विषयांकित वर्षान्वये मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अंगणवाडी इमारतीचे काम सुरू करण्यात आले, परंतु आजही सदर इमारतीचे संपूर्ण बांधकाम अत्यंत निकृष्ट आणि अर्धवट अपूर्ण अवस्थेत आहे, तर संपूर्ण पैसा लाटला गेला असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच अंगणवाडी क्रमांक 4मधील लहान बालकांवर एका खाजगी घरात बसण्याची वेळ आली आहे. गावातील अपूर्ण बांधकाम झालेल्या आणि बिल लाटले गेलेल्या अंगणवाडी इमारतीची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि बांधकाम न करता हडप केलेला निधी वसूल करण्यात यावा, अन्यथा जिल्हा परिषद धुळेसमोर बिरसा फायटर संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे.
शिरपूर तालुक्यातील जोयदा येथे मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अंगणवाडी मंजूर झाली होती. या अंगणवाडी बांधकामाच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. ही अंगणवाडी अपूर्ण बांधण्यात आलेली आहे आणि अपूर्ण सुद्धा याचं काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे. या अंगणवाडीला आता पडझड झालेली आहे. ही अंगणवाडी हिचं बांधकाम झालं नसल्यामुळे अंगणवाडी क्रमांक 4चे जे लहान बालकं आहेत ते खाजगी घरामध्ये शिक्षण घेत आहेत. ही इमारत नसल्यामुळे हे जे बालक आहेत हे शिक्षणापासून, भौतिक सुविधापासून वंचित राहत आहेत. म्हणून ही अंगणवाडी पूर्णपणे या भ्रष्टाचारी लोकांनी पूर्णपणे गायब करून टाकलेली आहे, पूर्णपणे खाऊन टाकलेली आहे. पूर्ण पैसा या बांधकामासाठी जो आलेला होता तो यांनी गिळंकृत केलेला आहे. म्हणून जे कोणी या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत, बांधकाम विभागाचे अधिकारी असोत की तत्कालीन सरपंच, ग्रामसेवक असोत, त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आम्ही माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. या भ्रष्टाचारी लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.